नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या कालखंडावर बोलणार आहोत, मराठा इतिहासातलं पुनरुत्थान.
नमस्कार. हो, म्हणजे 1665च्या पुरंदर तहानंतर जी मरगळ आली होती.
बरोबर, स्वराज्य अडचणीत होतं, किल्ले गेलेले, प्रदेश गमावलेला.
अगदी, पण 1670 उजाडलं आणि चित्र पालटायला लागलं.
तर आज आपण याच 2 वर्षांवर, म्हणजे 1670 ते 1672 लक्ष केंद्रित करूया. मराठ्यांनी गमावलेलं परत कसं मिळवलं, मुघलांना कसं आव्हान दिलं आणि साल्हेरच्या मोठ्या विजयापर्यंतचा प्रवास.
नक्कीच. आणि हा काळ म्हणजे नुसती युद्ध नाहीत, छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, त्यांची रणनीती याचा अभ्यास आहे हा.
म्हणजे यात किल्ले जिंकणं होतंच.
हो, पण त्यासोबत मुघलांवर आर्थिक दबाव टाकणं आणि महत्वाचं म्हणजे आपलं युद्धतंत्र आणखी विकसित करणं. या 2 वर्षांनी दख्खनचं राजकारणच बदललं.
सुरुवात कुठून झाली? सिंहगड, 4 फेब्रुवारी 1670.
हो, तानाजी मालुसरेंचं शौर्य. गड आला पण सिंह गेला. खूप मोठी प्रतिकात्मक घटना होती ती.
पण या आक्रमकतेमागे काही राजकीय कारणही होती ना? औरंगजेबाचा संशय वगैरे.
बरोबर. औरंगजेबाचा संशय वाढला होता. त्याने संभाजी महाराजांकडून जहागीर परत घेतली होती आणि मुख्य म्हणजे मुघल सैन्यात कपात केली होती.
अच्छा, त्यामुळे नाराज सैनिक महाराजांकडे आले असतील.
अगदी. आणि सिंहगड नंतर तर धडाकाच लावला. पुरंदर घेतला मार्चमध्ये, मग मेमध्ये लोहगड, माहुली, कर्नाळा, रोहिडा, एका पाठोपाठ एक.
हे किल्ले म्हणजे नुसती ठिकाणे नव्हती.
नाही नाही, हे स्वराज्याचे सामरिकदृष्ट्या महत्वाचे कणा होते. 1665मध्ये जे गमावलं होतं ते परत मिळवत होते महाराज. घाटमार्ग, व्यापारी मार्ग यावर पुन्हा नियंत्रण आलं.
आणि याच काळात राजगडावर राजारामांचा जन्म झाला आणि राजधानी रायगडावर हलवायची तयारी सुरू झाली. म्हणजे स्थैर्याकडे वाटचाल.
हो, एका सुरक्षित भक्कम राज्याच्या दिशेने.
मग येतं ते सुरत प्रकरण, ऑक्टोबर 1670, दुसरी लूट.
हो, 15,000 घोडेस्वार, 3 दिवस शहर ताब्यात होतं. तिचा वाटा खूप मोठा असणार. प्रचंड. अचूक माहिती होती त्यांच्याकडे. आणि ही लूट म्हणजे काय म्हणतात त्याला, अंधाधुंद नव्हती.
अच्छा.
हो, फक्त मुघल अधिकारी आणि मोठे व्यापारी लक्ष्य होते. सामान्य लोकांना किंवा कुठल्याही धार्मिक स्थळाला त्रास दिला नाही. आणि संपत्ती किती मिळाली असेल? अंदाजे 66 लाख ते 1 कोटी रुपये.
प्रचंड रक्कम. स्वराज्याला मोठं बळ मिळालं असणार.
नक्कीच. पण याहूनही महत्वाचं घडलं ते परत येताना.
वणी दिंडोरी.
बरोबर, 17 ऑक्टोबरला दाऊद खान आडवा आला मुघल सैन्य घेऊन आणि इथे झाली मराठ्यांची पहिली मोठी मैदानी लढाई.
म्हणजे गनिमी कावा नाही तर समोरासमोरची लढाई.
अगदी. आणि काय लढला मराठे! 3000 मुघल सैनिक मारले गेले आणि सगळा खजिना सुखरूप आणला.
याने काय सिद्ध झालं?
याने हे दाखवून दिलं की मराठे आता फक्त डोंगरात लपून छपून लढणारे नाहीत, तर उघड्या मैदानातही बलाढ्य मुघल फौजीला हरवू शकतात. आत्मविश्वास खूप वाढला.
आणि याच आत्मविश्वासावर मग मोहीम उत्तरेकडे गेली 1671मध्ये.
हो, पेशवा मोरोपंत पिंगळे यांनी जानेवारी 1671मध्ये बागलाणमधला साल्हेर किल्ला जिंकला. हा मुघलांसाठी मोठा धक्का होता.
साल्हेर हे तर नाशिकजवळ आहे, म्हणजे मराठे आता थेट मुघल प्रदेशात घुसले होते.
अगदी. खानदेश, वराड, अगदी बुरहानपूरपर्यंत मुसंडी मारली. औंढा, पट्टा, त्र्यंबकगड घेतले. औरंगजेब अर्थातच चिडला.
त्याने कोणाला पाठवलं मग?
आधी महाबत खानाला पाठवलं, पण तो काय करू शकला नाही. मग मात्र त्याने बहादूर खान आणि दिलेर खान मोठे सरदार पाठवले, मोठी फौज घेऊन.
आणि त्यांनी मग ऑक्टोबर 1671मध्ये सालेहरला वेढा घातला.
हो, आणि नुसता वेढा नाही, दिलेर खानाने पुण्यावर हल्ला करून दबाव वाढवला. दुहेरी संकट होतं ते.
म्हणजे या 2 वर्षांच्या संघर्षाचा कळस आता जवळ येत होता. सालेहरची अंतिम लढाई.
बरोबर. फेब्रुवारी 1672 महाराजांनी रायगडावरून योजना आखली. मोरोपंत पिंगळे कोकणातून आणि प्रतापराव गुजर दुसऱ्या बाजूने. एकत्रित हल्ला.
किती सैन्य होतं दोन्ही बाजूला?
मराठ्यांकडे जवळपास 40,000 सैन्य असावं आणि मुघलांकडे 50,000हून अधिक. साल्हेरच्या मैदानावर खूप मोठी लढाई झाली. सभासदाने वर्णन केलंय की धुळीचे इतके लोट उठले की 3 कोस काही दिसत नव्हतं. दिवसभर चालली लढाई.
आणि निकाल?
मराठ्यांचा पूर्ण विजय. सुमारे 10,000 सैनिक मारले गेले, दोन्ही बाजूंचे मिळून. पण मुघलांची वाताहत झाली.
कोण कोण पकडलं गेलं?
इखलास खान, बहलोल खान असे 22 मोठे सरदार कैद झाले. 6,000 घोडे, 6,000 उंट, 125 हत्ती, प्रचंड खजिना सगळं मराठ्यांच्या हाती लागलं. हा मुघलांचा तोपर्यंतचा सर्वात मोठा पराभव होता.
पण यात मराठ्यांची हानी झाली असणारच.
हो, सूर्याजी काकड्यांसारखा वीर योद्धा याच लढाईत पडला. विजयासाठी मोठी किंमत मोजावी लागली.
तर या 2 वर्षांच्या घटनाक्रमातून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? मराठा युद्धतंत्र कसं बदललं या काळात?
खूप महत्वाचा बदल झाला. गनिमी काव्याबरोबरच आता मराठे मोठ्या मैदानी लढायाही तितक्याच ताकदीने लढू आणि जिंकू शकत होते. साल्हेरनं हे सिद्ध केलं.
आणि याचे परिणाम काय झाले?
मुघलांची दख्खनमधली पत पार गेली. युरोपीय सत्तांना म्हणजे इंग्रज, पोर्तुगीज यांनाही मराठ्यांची गंभीर दखल घ्यावी लागली. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे की जमिनीवर हे यश मिळत असताना समुद्रात जंजिराच्या सिद्धीविरुद्धची मोहीम तेवढी यशस्वी झाली नाही.
पण सगळ्यात महत्वाचा परिणाम कोणता?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या विजयांमुळे, या वाढलेल्या सामर्थ्यामुळे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची गरज निर्माण झाली. आता ते फक्त एक यशस्वी सरदार नव्हते.
तर एक सार्वभौम राजा म्हणून उभे राहत होते.
अगदी, एक कायदेशीर सार्वभौम छत्रपती. समर्थ रामदासांनी सालेरच्या विजयानंतर महाराजांना पत्र लिहिलं होतं, त्यात याच सार्वभौमत्वाला दुजोरा मिळतो.
म्हणजे थोडक्यात 1670-72 हा काळ फक्त लढायांचा नव्हता.
नाही, हा एका सार्वभौम राज्याच्या खऱ्या अर्थाने उभारणीचा काळ होता. लष्करी यश, धोरणात्मक विस्तार आणि प्रशासकीय पायाभरणी या सगळ्याचा संगम होता हा काळ.
खरंच खूप महत्वाचा टप्पा होता हा.
हो. आणि श्रोत्यांसाठी एक विचार महाराजांच्या या 2 वर्षांतील धोरणांमधली, मग ती लष्करी असो वा प्रशासकीय, कोणती गोष्ट किंवा कोणतं तत्व आजच्या काळातही आपल्याला महत्त्वाचं वाटू शकतं, यावर विचार करायला हरकत नाही.